नमस्कार, मैदानी गप्पा या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत एक गुणवंत खेळाडू आणि आज कुडाळ तालुक्याचं नेतृत्व म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, सर जोहेल नाईक आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत. नमस्कार जोहेल सर.
नमस्कार. अ, आपण आपल्या या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं त्याबद्दल मी आपलं खूप आभार व्यक्त करतोय. त्या सर्वांनी मिळून एक नवीन संघ उभारला.
डी के स्पोर्ट कुडाळ संघाने ती आयोजित केली होती.
सर्वप्रथम बाबुराव, आता ते हयात नाही आहेत, पण त्यांनी कुडाळमध्ये पहिली लीग भरवली.
खरंच बाबूराव केळुसकर आपल्यात नाही आहेत. खरंच त्यांनी कुडाळच्या संघासाठी बरंच काही केलं.
खूप केलंय त्यांनी. आता कुडाळ शहरामध्ये टी टी एम एम आगे टी टी एम एम चे फाउंडर आहेत आमचे मित्र रामराव, त्यांचं महत्वाचं योगदान. टी टी एम एम ची फायनल मारलेली, खूप मजा आलेली तेव्हा आणि ते कधीच म्हणजे विसरणार नाही मी.
गेल्या वर्षीच्या स्पर्धेदरम्यान तुमची आजी एक्सपायर झालेली,
हो, स्पर्धेला सगळं काही चांगलं होत होतं, म्हणजे माझी बॅट पण, म्हणजे मी पण चांगला खेळत होतो, मेंटली तेवढा प्रिपेअर नव्हतो मी.
प्रिपेअर न होत.
आणि त्या लीगमध्ये सुद्धा आम्हाला स्पॉन्सर पण चांगले मिळाले, त्यांनी पण आम्हाला मदत केली. तर आम्ही पूर्ण एन्जॉय ती करतो आणि सर्वांना एन्जॉय एन्जॉय करायला लावतो.
जिल्ह्यातील काही खेळाडू बघायला भेटतील स्पर्धेमध्ये.
जिल्ह्यातील काही खेळाडूमध्ये आयकॉन्स चालू आहेत घ्यायचं, पण त्यांची अवेलेबिलिटीवरती पण चा गोष्ट आहे. अंकुश खूप जुना खेळाडू आहे आणि त्याने सिद्ध केलेलं आहे आपल्याला, स्वतःला त्याने सिद्ध करूनच तो एवढा वरच्या लेवलला खेळतो. तर आम्ही <laughs> कमी पडतो म्हणजे त्या मॅचमध्ये सगळ्याच गोष्टींमध्ये कमी पडलो. आम्हाला नक्कीच प्रशांत मेस्त्री, प्रशांत मेस्त्री यशोदा फर्निचरचे मालक, एक कृष्णा धुळे आणि ते प्लेयर्सना तेवढी सिरियसनेस नव्हती किंवा काही असेल. सध्या तरी कुडाळमध्ये कोण लिडरशिप घेत नाहीये. ओपिनियन सगळ्यांचे घेतले पाहिजे, पण डिसिजन एकानेच घेतलं पाहिजे. गोष्ट मी सांगतोय तर मी ट्रोलही होऊ शकतो. या वेळेस आपण नाईट टुर्नामेंट झाली पहिली कुडाळमध्ये, तेव्हा सुद्धा फ्रेंडशिप चेंदवण संघाचं नेतृत्व करत होते. संघ फसलेला, कारण थंडी होती, बॉल ट्रॅव्हल करत नव्हता, खालनं सिंगल डबल रन्स होते, रन्स खूप कमी झालेले. I think Ganesh Kubal बरोबर मॅच होती त्यांची, सावंतवाडीचा संघ होता, पुण्याचे प्लेयर्स होते. तेव्हा त्यांनी समीर वेंगुर्लेकरला पाठवलं. एन मोक्याच्या ठिकाणी दोन सिक्स मारले.
सिक्स मार्क.
तुम्ही सोनू राणेचं नाव घेतलं, तो ग्राउंडच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये तो सिक्स मारू शकतो. मला असं वाटतंय की सोहेल शेखला आम्ही पॉवर प्लेला पाठवता का म्हणे, सिरियसली.
जोहेल नाईक पेक्षा टॅलेंटेड गेम सोहेल नाईककडे होता. काही कारणास्तव तो आता खेळू शकत नाहीये.
पण तो जर आज असला असता तर तो नक्कीच तालुक्याचा तरी स्टार तो नक्कीच असला असता.
रिव्हर्सचा बेताज बादशाह साई नाईक.
गोट्या सुरुवातीला येऊन तो तोडफोड जी करायचा, उलटे सुलटे, म्हणजे <laughs> बॉलर कन्फ्युजच व्हायचा गेला काय टाका.
इलियास अल्मेडा असा गोलंदाज होता, एवढा फिरवायचा दोन्ही साईडने. छत्रपती चषकाचा उल्लेख झाला.
सिंधुदुर्गातल्या खेळाडूंसाठी ते वर्ल्ड कप आहे, पण आपल्या सिंधुदुर्गाच्या खेळाडूंसाठी जी स्पर्धा होती ती म्हणजे छत्रपती चषक. गोव्यात गेल्यावेळी मी स्वतः बघितलंय, लोकल खेळाडूंना त्यांचं प्रेक्षक एवढं सपोर्ट करतो.
जिल्ह्यामधील एक तोडफोड फलंदाज
दर्शन बांदेकर आपल्या पूर्ण म्हणतात ना यशाच्या शिखरावरती आहे. मुंबईचं क्रिकेट क्रिकेट खूप सिंधुदुर्ग क्रिकेटपेक्षा अपग्रेड आहे.
अपग्रेड आहे.
छोटे ग्राउंड तिथे असले तरी तिथे बॉलर क्वालिटीचे असतात. आपल्याकडे ते जेव्हा येतात तेव्हा भरपूर वेळा असंच होतं की सिक्स लांब असते तर जात नाही.
आपल्याकडे कुडाळात झालेली नाईट टुर्नामेंट म्हणजे तुमच्यासाठी काय माझ्यासाठी काय, तो एक अनुभवच वेगळा होता. राजू पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. राजेश माडेश्वर
स्वप्न होतं आमचं कुडाळमध्ये एक एक तरी टुर्नामेंट नाईटची व्हावी आणि ती झाली आणि काय गर्दी होती त्या स्पर्धेला. ग्रुप असा आहे की तो फक्त क्रिकेट क्षेत्रात नाही, सगळ्या क्षेत्रामध्ये तो अग्रेसर आहे.
नाही
भरत पेडणेकर आहे, नीरज स्पोर्ट्स, आणि त्यांनी मला टी शर्ट दिलेला.
नीरज स्पोर्ट्स,
सुरुवातीला त्यांनी मला टी शर्ट दिली नीरज स्पोर्ट्सने.
एखाद्याची माफी मागायची असेल तर
एखादी एखाद्याची तुम्ही मुद्दाम असं माझी चेष्टा करताय, कारण तुम्हाला माहिती आहे. एवढं सांगेन की माझ्या मनात तुमच्याबद्दल अजिबात वाईट नाही आहे. मला तुम्हाला एका वेगळ्या लेवलला बघायचं आहे. मजेदार किस्सा आहे तो आणि फनी आहे ते खूप. म्हणजे तो कसा आहे अनवर, एकदम ग्राउंड मध्ये ना तो म्हणजे खेळतोच, पण तो वातावरण असं ठेवतो ना की तुम्हाला टेन्शन येत नाही. डीप मिड विकेटला फिल्डिंग करत होता आणि जेव्हा याच्यावरती कॅमेरा फोकस पडला तेव्हा हा आपल्याच विचारत होता. तेव्हा आपला पतू एम्पायर एम्पायर जिम तो सुद्धा एवढा सपोर्ट करतो ना खेळाडूंना.
प्रथमेश केळबायकर यांनी प्रथमेशला इच्छा आहे सिंधुदुर्ग प्रीमियर लीग कुडाळमध्ये भरवायची.
मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस नसरू शाह आहे आणि दुसरा म्हणजे मुआज मुजावर.
सिंधुदुर्गातील पहिला बायकरमॅन म्हणून नावरूपाला आला असता.